नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही नदीचं पूजन करायचं होतं आणि आमच्या बाळाला पाळण्यात घालून नदीत असं फिरवून आणायचं होतं. सगळ्यात अगोदर पाळण्याचं पूजन केलं, त्यानंतर तिकडं देवाचं स्थापना करायचं काम चालू होतं. देवाचं स्थापना झालेलं आहे. त्यानंतर देवाला आम्ही ओटी भरलं व देवाला नैवेद्य दाखवलं. अशा पद्धतीने देवाचं स्थापना व नैवेद्य दाखवायचं कार्यक्रम झालं. त्यानंतर बाळाला पाय धुवून म्हणजे जरा असं पाणी लावून आणलं बाहेर. मगाशी आपण जे पाळणं सजवलेलं आणि त्या पाळण्याचं पूजन केलं होतं, त्या पाळण्यात अशा पद्धतीनं बाळाला आम्ही घातलं आणि त्यानंतर आता आत घेऊन जाणार आहेत. बघा किती भारी आत घेऊन जातात ते सगळे आमची मंडळी, लय भारी वाटते. बघा तुम्ही व्हिडिओ पूर्ण कडेपत्र बघा. असं बाळाला आत फिरून आणलं तोपर्यंत ह्यांचं बघा इकडं आता उड्या मारायचं काम चालू झालं बघा, ते पण बघा. बाळाला पाळण्यामध्ये पहिल्यांदा इथंच घातलं जातं. मी आता चाललेलो घराकडे, कारण आता मला घरात जाऊन थोडं सजावट करायचं होतं, कारण बाळ घरला येणार होतं. घरात येऊन एक अर्धा तास तासानं परत आणि ते आजीच्या गावाला जाणार होतं. घरात आलो तर थोड्यापैकी सजावट ह्यांनी केलं होतं, मी येऊन आणि सजावट केलं होता. बघा इथून डायरेक्ट सिनेमॅटिक शॉट्स.